मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भले मला वसंतदादापासून आतापर्यंत काय केलं काय नाही हा प्रश्न फार महत्वाचा नाही, बदल घडवून आणायला पाहिजे. काकांना ह्यावेळी पाडलं पाहिजे ह्या मताचा मी आहे. त्याला कारण पण आहे. तुम्ही पाच वर्षे एकदा सुरुवातीला तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा दिला संजय काकांना, त्यावेळी ठीक आहे म्हणलो, पाणी आणतात, कारण का तुमच्यावर विश्वास होता, वसंतदादा घराण्यावर किंवा इतर काँग्रेसवर आमचा विश्वास पहिल्यापासून आहे होत, त्यामुळे आम्ही काय केलं, बदलायचं म्हणून काकांना दिला. ठीक आहे, आता पाच वर्षात मी कवठे महांकाळपर्यंत आणलेलं आहे पाणी, आता उमदीपर्यंत नक्की पोहोचवू म्हटल्यावर, आणि गेल्या पंचवार्षिकमध्ये त्यावेळी आमचे उमदीतले आता सध्या संजय काकांच्या बरोबर असलेले उमदीतले नेते ते संजय काकांना मतदान केलेलं नाही गेल्या पंचवार्षिकमध्ये. लक्षात असू दे म्हणून उमदीकरांना सांगतो, आता सध्या ते संजय काकांच्या बरोबर फिरतात ना, उद्या उमदीमध्ये गट आहे, ते लोक गेल्या पंचवार्षिक मध्ये संजय काकाला मतदान केलं नाही, ते पडळकरना मदत मतदान करत होते. लक्षात असू दे म्हणून सांगतो. दुसरा गट माझा मित्र एक आहेत बघा, माझे खास मित्र आहेत, सध्या शिवसेनेत आहेत, ते कुणाच करत होते, आमच्या विशाल दादाचा बॅट बॅट म्हणून. फक्त मी एकमेव बहादूर होता की संजय काकाचा गेल्या पंचवार्षिकमध्ये मी एकमेव त्यांच्या मागे लागलोय आणि उमदीमध्ये हायेस्ट मतदान संजय काकांना पडलेलं आहे. मला दुःख होतंय त्यावेळी असं वाटलं की शंभर टक्के आम्हाला पाणी मिळेल म्हणून. आता जे सध्या मी पाणी आणलेलं आहे, माझ्यामुळं मी कॅनल कॅनलचं पाणी आणलं, हे सगळे सध्या सुरू आहे दादा. हे फक्त कुणाचाही श्रेय नाही, तिथले जे लोक बसलेत बघा ह्यांचं श्रेय आहे. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आम्ही कर्नाटकात जातो, ज्या त्यावेळी बोंबोई तिथं कर्नाटकात बोंबलल्यावर इथले आमचे लोक बोंबलले, आम्ही कर्नाटक जाय जायला तयार आहे म्हणल्यावर हे एकनाथ शिंदे उठले आणि दोन हजार कोटी मंजूर केले. ह्याचा श्रेय इथं लुडूबुडू करणारे सगळेच मी केलं, माझ्या सेवे झालं, हे सगळे खोटं आहे. म्हणून सांगतो, आता पाच वर्षात कंटाळला आम्ही. माणसानं खोटं किती बोलावं, आलं यायचं काय सुनील महाराज हात घालायचं, वा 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 शबाश शबाश, ह्यातच तुम्ही पाच वर्ष घालवला.
म्हणजे काय वाटतंय सुनील पोतदारला हात, तुम्ही आता आला उद्या काय सुनील पोतदार काय बरं आहे का म्हणून माझ्या खांद्यावर हात टाकला की मला एवढं अंगात येतंय की बापरे, मला विशाल दादा माझ्या अंगावर हात घातला म्हणून झालं मग आयुष्यभर दा विशाल दादा विशाल दादा, हे नको आहे आता आम्हाला. म्हणून आम्हाला कंटाळलंय. काकांना पाच वर्ष दहा वर्ष दिलेलं आहे, आता बदलायचं. साधं जनावर म्हणत असताना गाई जर दूध देत नसेल तर सुद्धा गाई बदलतोय आम्ही, यात्रेत विकतोय आम्ही उमदीच्या. त्यामुळे ह्यावेळी बदलायचं आणि विशालदादाला निवडून आणायचं. विशालदादा सुद्धा आत्ताच ह्या स्टेजवर सांगतो, तुम्हीच पाच वर्षात जर दुर्लक्ष केला आणि आम्ही बदलणार, लक्षात ठेवा. आम्हाला कुणाचं देणं घेणं नाही, आम्हाला फक्त पाणी हवं आहे. हजार वेळा काका इथं मठात येतात, भाऊसाहेब महाराज मठात. मला सांगा, हळदीला कधी गेलेत काय? इथं बाजूला बोरगीला कधी गेलेत काय? कधी नाही. संपर्क आहे, संपर्क, काकाचा संपर्क. कशासाठी संपर्क आहे? नुसतं तिकडे यायचं, भाऊसाहेब मराठ मठात जायचं, पाया पडायचं आणि बोलायचं, चेअरमन काय बरं आहे का, तू बरं आहे, तू बरं आहे. ह्याच्यासाठी निवडून दिलंय तुम्हाला. इथं या तुम्ही संपर्क, तुम्हाला मतदान केलेल्या लोकांना एकत्रित करा. तुमचं अडीअडचणी काय तुम्ही विचारलं कधी? पाच वर्ष असंच वाया गेलेलं आहे. म्हणून तुम्हाला पण विनंती आहे दादा, तुम्ही फक्त संपर्क कमी केल्यामुळं आज वसंतदादा घराणा जिल्ह्यात दिसलं नाही, लक्षात ठेवा. हे जाणून बुजून सांगतो, तुमच्यावर अफाट प्रेम करतात लोक, फक्त तुम्ही संपर्क कमी आहे, तुम्ही संपर्क वाढवा. तुमच्यावर काय कोणा आमचा तुमच्यावर आमचं प्रेमच आहे पहिल्यापासून. आणि त्यात तुम्ही मात्र तुमचं वक्तृत्व जर बघितलं तर मला असा आनंद वाटतो की एकमेव ह्या वीस पंच पन्नास वर्षाच्या एकमेव खासदार निवडून आलेला जर खासदार उद्या संसदमध्ये बोलणार असेल तर ते विशालदादा आहे. नाहीतर तुम्ही कधी संजय काकाला संसदमध्ये टीव्ही मध्ये बघितला का? कुणी एकानं सांगू दे मला. मला वाटलं संजय काका बोलतील, आमचा प्रश्न त्या संसदमध्ये मांडतील असा विश्वास ठेवून आम्ही डोळ्यात डोळा घालून टीव्ही मध्ये संसद चालू असताना आम्ही बघत होतो, पण संसदमध्ये बोलायचं सोडा, ते दिसलेच नाहीत. ह्याचा अर्थ मला वाटतंय त्यांना बहुतेक करून इंग्लिश आणि हिंदी येणार नाही. म्हणून आता ह्यावेळी आम्हाला बदलायचं आहे. तुम्हाला अजून सुद्धा सांगतो, शपथ देऊन सांगतो, जर विशाल दादा जर पाच वर्षात जर काम नाही केलं तर त्यांना बदलायचं एवढं निश्चित आहे, पण सुरुवातीला आम्ही त्यांना निवडून द्यायचा हा महत्वाचा आहे. आता बरेच आता त्यांनी सांगतील त्यांच्या भाषणात, त्यांना एवढं पिडले तर आम्हाला सुद्धा कंटाळा आला. तर दादा तुम्हाला सांगतो, जगताप साहेब मिटिंग बोलवलं होते आम्हाला, मग काय जगताप साहेबाचा कार्यकर्ता आहे म्हणजे ते जरा खटक्यावर बोट जागेवर पलटी, करेक्ट बोलतात, खरं बोलतात, म्हणून आम्ही नेते नेता मानतो. ह्याचा अर्थ त्यांचाच ऐकावं असं नाही आमचा, कारण का बरेच वेळा ऐकलं नाही. म्हणून आम्हाला मीटिंगमध्ये बोलवलं जतमध्ये आणि सांगितले तुम्ही सगळ्यांनी सांगा आपण काय करायचं, संजय काकांना मतदान करायचं काय विशालदादाला करायचं काय चंद्रहारला करायचं. सगळ्यांनी सांगितले साहेब तुम्ही काय सांगता ते आम्ही ऐकतो, साहेब जसं सांगतायत आम्ही, मी एकटा बहादूर सांगितलो, साहेब जसं सांगताय सांगताय आम्ही ऐकायला आम्ही आलो नाही. मी स्पष्ट सांगतो यावेळी मात्र संजय काकांना पाडायचं आहे, त्यासाठी आमची भूमिका आहे आणि विशाल दादाला निवडून आणायचं आहे. यासाठी माझा मी वैयक्तिक उमदी उमदीच्या वतीनं मानतो की एकमेव मी एकटा बोललेला आहे आणि ते साहेबांना पडतंय पण, कारण का आहे ते खरं बोलतोय म्हणून. म्हणून तुम्ही काळजी करू करू नका. आम्ही ह्या भागात फिरू फिरून त्या तीस चाळीस गावात पाणी संघर्ष समितीच्या वतीनं भरपूर केलं. आम्ही मोदीपासून सांगलीपर्यंत चालत गेलंय, आंदोलन केलंय, कर्नाटकात जातो म्हणून आवाज उठवलाय, तरी सुद्धा जर जागे होत नसेल तर फक्त त्यावेळी मात्र सर्वांना एक विनंती आहे, आम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन, भले काही मोदी मोदी म्हणतात दादा, हे पण सांगतो तुम्हाला, म्हणजे मनातली शंका, मोदी आता मोदी येऊन इथे काय काम करणार आहे सांगा. समजा आता मोदीला निवडून दिला आम्ही, आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला इथे बांध फोडायचा आहे, मोदी येणार आहे? आम्हाला येणार इथं पोलीस ठाण्याला फोन केला कोण तर तक्रार केलं तर विशाल दादाच येणार आहे. त्यामुळे मोदी डोक्यात घेऊ नका. मी पण हिंदूच आहे, एक डोक्यात खूळ गेलाय, हिंदू म्हणजे मोदी, असं कधी होत नाही बाबा. आजूबाजूला मुस्लिम आहेत आमच्याकडं, मी मला काय पाहायला लागला तर डावालाच पळून येणार आहे माझ्याकडे, तिकडे का मोदी येत नाही. त्यामुळे सगळ्यांना एक विनंती आहे, यावेळी आपण बदल करूया. बदल करण्यास हिंमत आहे. मी काय काँग्रेसचा माणूस नाही आहे, मी काय भाजपचा नाही आहे, मी काकाचा होतो, आता दादाच झालो. उद्या दादा जर व्यवस्थित नाही वागलो तर उद्या आणि बाबाच होईल मी. म्हणून सांगतो सर्वांना एक हात जोडून विनंती आहे, आता दादा ना वेळ मिळणं फार मुश्किल आहे, वेळ कमी आहे, कारण का ह्यांना पिडलेत लोक एवढं आहे, नुसतं हे त्यांच्या काँग्रेसची लोकच पिडलेत काय मला माहित नाही, सगळे तिकीट देऊपर्यंत पिडले, तिकीट पण मिळालं नाही आणि काल ते चिन्ह मिळूपर्यंत सुद्धा पिडले. म्हणजे ह्यांना ते सिट्टी नको ठळक दिसतंय, अमुक आघाडी नको ठळक दिसतंय, द्या त्यांना पाकिट. अरे बापरे, मला एवढं सांगायचं आहे, विशाल दादा पाटील हे चिन्ह आहे आणि एवढं सांगतो मलकार सिद्धाच्या पाटील.